विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मलकापूर शहरामध्ये गुढीपाडव्यानिमित्त महिलांनी भव्य मोटारसायकल रॅली काढली. या रॅलीमध्ये महाशक्ती तसेच नवतरुणींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मराठी संस्कृतीचे दर्शन घडविले. महिलांमध्ये जय भवानी जय शिवराय या घोषवाक्याने एक स्फूर्ती निर्माण झाली व समाजातील स्त्री शक्ती कुठल्याच क्षेत्रात कमी नाही हे दाखवून दिले. श्री जगदंब ढोलपथक व श्री पार्वती स्तुत भक्त गणेश मंडळ मलकापूर यांनी आयोजित रॅलीत शिस्तबद्धता व नियमांचे पालन करीत ही रॅली यशस्वी केली. या रॅलीत माननीय श्री आमदार चैनसुख संचेती यांनी रॅली अगोदर विधिवत गुढीची पूजा करून रॅलीला सुरुवात झाली. तसेच पोलीस प्रशासनाने मोलाचे सहकार्य केले. तसेच नगर संघचालक दामोदरजी लखानी, शेतकरी संघटनेचे नेते दामोदरजी शर्मा, निलेश भाऊ महाजन, सुरेश भाऊ संचेती, मलकापूर शहराचे पोलीस निरीक्षक नारायणराव तांदळे व इतर मान्यवर उपस्थित होते.
निमित्त मलकापुरात जी रॅली निघाली होती त्यामध्ये मुलींनी खूप एन्जॉय केला, खूप मजा आली. काहीतरी नवीन करायला भेटतंय मुलींना. आजकाल मुलींना दबावाखाली ठेवत होते, पण आज रॅली निघाल्यामुळे खूपशा मुली बाहेर आल्या आहेत. ज्या कधी घराच्या बाहेर निघत नव्हत्या त्या सुद्धा रॅलीमध्ये आल्या आहेत. त्यामुळे आम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी का आम्ही काहीतरी न्यू करतोय. आम्हाला रॅलीमध्ये सहभाग सहभागी होऊ दिला त्यासाठी जगदंब ढोल पथक आणि पार्वती भक्त गणेश मंडळ यांचे मी आभार आभारी आहे.
तसेच मलकापूर सेवा समिती यांनी आम्हाला संधी दिली काहीतरी म्हणजे आमचंही काही आहे म्हणून दाखवायची आणि महिलांना प्राधान्य दिलं व त्यांना स्वाभिमान आणि अभिमान दिला, त्याबद्दल मी त्यांची आणि जगदंब ढोल पथकाचे खूप आभारी आहे. यावर्षी जसं आम्हाला सहकार्य केलं व आम्ही पण थोडंफार काही चुकलं असेल तर त्यांनी आम्हाला क्षमा करावी आणि पुढच्या वर्षी पण आम्हाला अशीच संधी देऊन पुन्हा आम्हाला स्त्री शक्तीचा जागर करू द्यावा अशी मला विनंती. जय भवानी, जय शिवाजी.